नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहेत ना? तर हे बघा, आपल्या इकडे पुण्यात पाऊस पडत आहे. दुपारचे तीन वाजलेले आहे.
इथे बघू शकता आयुष अभ्यास करत आहे. त्याचा अभ्यासाचा टायमिंग होता तर तो अभ्यास करत आहे. त्यानंतर आमचं ठरलं की आपण पद्मावती देवीला जाऊन येऊयात. तर मग माझ्या फ्रेंड्सला कॉल केला, येता का? तर ते बोलले हो येतो. तेच बघा आम्ही इथे दोघ जण निघालो आहे पद्मावती देवीला.
अरे विनायक तिकडे काय बघतो? काय नाही होत. हे बघा, आम्ही चाललो आहे पद्मावती देवीला.
इथेच जवळ आहे, इथं पुण्यातलं जे आहे बिबवेवाडी, तर तिथे ते ग्राम ग्रामदैवत आहे, तर आम्ही तिकडे चाललेलो आहे.
हा विनायक आहे, अश्विनी ताईंचा मुलगा. आणि इथं बघा आयुष आहे. आम्ही पद्मावती देवीचं दर्शन घेण्यासाठी चाललो आहे दही भात घेऊन.
आणि इथून काही कॅमेरामध्ये यायला नको म्हणत होते. बघा आयुष कसं तिकडे करू शकतो.
तर तिथे गेल्यानंतर तुम्हाला मंदिर वगैरे दाखव.
आणि तो विनायक आहे तो पण बघा तिकडे तिकडे बघतो. तर चला आपण जाऊ पद्मावती देवीला.
इथं बघू शकता शंकर महाराज उड्डाण पूल आहे.
इथे बघा इथे हा ब्रिज आहे, सेतू शंकर महाराज उड्डाणपूल.
के के मार्केटचा आम्ही राहतो.
इथे मार्केट आहे, के के मार्केटचा हा सिग्नल आहे. इथून बघा आता इकडे आपल्याला पद्मावतीला जायचं आहे. बघू शकता बाहेर कसा पाऊस पडतोय. बारीक बारीक पाऊस चालू आहे. तिथे आहे बघा के के मार्केटचा हा.
इथे बस स्टॉप आहे के के मार्केटचा.
वातावरण खूप छान झालेलं आहे. दुपारचे बघा साडेतीन वाजलेले आहे.
मी तुम्हाला मगाशी दाखवलं शंकर महाराज उड्डाण पूल तिथे नाव होतं.
इथे बघा शंकर महाराज मठ आहे बघा इथे बघू शकता तुम्ही.
हे बघा शंकर महाराजांचा खूप मोठा भव्य दिव्य असा हा मठ आहे.
इथे आता बघू गणपती इथून आतमधून दाखवतो.
खूप भाविक येतात इथे आणि खूप अशी प्रचिती आहे सगळ्या लोकांना.
खूप छान असं इथे आतमध्ये शंकर महाराजांचा मठ आहे.
बघा तर हे बघा हत्ती वगैरे आहे तिथे काहीतरी लिहिलेलं. आपण पद्मावतीच्या देवीची इथं आले, बघू शकता लगेच बाहेरचा हा फुलं वगैरे आहे.
तर आपण बघा इथं आलो आहे पद्मावती देवीच्या इथे.
पण आता आम्ही दुपारच्या टायमिंग मध्ये आलेलो आहे, त्यामुळे बंद आहे बऱ्यापैकी.
बघा दुपारची वेळ आहे त्यामुळं त्यावेळेस शॉप बंदच आहे. तर हे बघा इथे आहे पद्मावती देवीची कमान.
पद्मावती देवी मंदिर कमान आहे.
तर इथून बघा आपण आतमध्ये एंटर करतो आहे. गर्दी नाही, आम्हाला वाटलं होतं की गर्दी असेल, आज शेवटचा दिवस आहे आषाढ महिन्यातला आणि ह्या दुपारच्या वेळेत आल्यामुळे काही जास्त गर्दी वगैरे नाही आहे.
आपण आपली गाडी घेऊन इकडे आलतो ना पुजायला.
तर आहे इथे शॉप उघडं. आम्हाला नारळ वगैरे घ्यायचं होतं, तर इथे बघा आम्ही नारळ वगैरे खरेदी केल्या.
बघा इथून आम्ही नारळ वगैरे घेतले. तुम्हाला गेली दिला ना रे?
बघा आपण एखाद्या धार्मिक ठिकाणी गेलं किंवा एखाद्या मंदिरात गेलो तर एक खूप आपल्याला पॉझिटिव्ह फिलिंग येते. बघा इथे आल्यावर आम्हाला असं खूप पॉझिटिव्ह असं छान वाटलं.
इकडे पद्मावती मंदिर आहे.
दिवसभराचं जे काही काम केलेलं असतं, थकवा तो सगळं असा दूर झाला, एकदम फ्रेश झाला मूड.
तर इथे बघा आतमध्ये असं आहे मंदिर, तुम्हाला दाखवते मी तुम्हाला.
शकता इथे पगड्या वगैरे आहे. इथे साडेतीन वाजलेले आहेत. हे बघा, हे पुण्याचे ग्रामदैवत आहे पद्मावती देवी.
हे बघा इथे पद्मावती देवीचं मंदिर आहे. बघा आतमध्ये तुम्ही देवीचं दर्शन घेऊ शकता बघा.
थांबा, लगेच नाही फोडायचा बाळांना.
त्यानंतर आम्ही इथे पूजा वगैरे करून घेतली देवीची दोघींनी. हा आषाढ महिना देवीचाच असतो बघा. बायका सुवासनी वगैरे जीव घालतात आषाढ महिन्यात बघा. कुणाच्या म्हणजे इथं गोड जेवण असतं, कुणाचं तिखट जेवण असतं. प्रत्येक भागात वेगवेगळं असतं, म्हणजे ज्याचे त्याचे ते रिच्युअल्स असतात. जो तो ज्याच्या त्याच्या पद्धतीने तो तसे साजरे करत असतो. मी तर गावी काही जाऊ शकले नाही, आपल्या ग्रामदैवताला जायचं असतं आपण. आणि असं तीन वेळेस आमच्या तिकडे नैवेद्य करतात असे तळून वगैरे काही पुरणपोळीचे. आणि तीन वेळेस नैवेद्य करून आपले जे ग्रामदैवत असते तर ते तिथे जाऊन त्यांना तो नैवेद्य अर्पण करायचा असतो. पण ते पुण्यात तसं काही हे पॉसिबल नाही आहे. पण मी आज आले होते इकडे देवीच्या मंदिरात, म्हटलं आज पाया पडून घेऊया आपण. सुवासनी वगैरे जीव घातल्या मी, तुम्ही माझं ब्लॉग बघितलाच असेल. पण माझं मंदिरात जायचं राहिलं होतं. तर मग अचानक असं घडून आलं तर मी दही भाताचा नैवेद्य आणलं होतं इथे मी पद्मावती आईला. इथे तेच आम्ही देव देवीला इथे नैवेद्य अर्पण करून घेत आहे. एखादी गोष्ट जी आपल्या मनात आली ना, आपल्या काही करण्याची इच्छा झाली ना, तर ते देव आपल्याकडून आपोआप करून घेत असतात. तेवढे आपल्या मनात श्रद्धा आणि इच्छा पाहिजे. माझी देवावर खूप श्रद्धा आहे. इथे आम्ही देवीला हळदी कुंकू लावून फुल वगैरे अर्पण करून घेतले. हे बघू शकता किती छान देवीचं रूप आहे, किती छान बघा देवीला इथे साडी वगैरे नेसवली आहे.
पाया पडून घ्या फक्त.
इथे बघा आयुष आणि विनायक कॅमेऱ्यामध्ये त्यांना यायचं नव्हतं, तर बघा आयुष असं साईडनेच पाय पडत होता.
अरे काय नाही बाळांना, त्याला काय नाही विनायक नाही नसेल यायचं तर मी कट करीन क्लिप, एवढं काही नाही.
आम्ही म्हटलं या त्यावरती आले दोघं जण, लाजत होते दोघंही कॅमेऱ्यामध्ये यायला.
हा आयुष उभा राह की विनायक दादा जवळ. हा हा इकडे बघा,
हे बघा हसतात ते इथे. आम्ही इकडे, मी म्हणत होते इकडे बघा इकडे बघा, तर काही बघितलं नाही, असं लहान आहेत ते.
लाज जाऊ द्या. हा जाऊ द्या.
त्यानंतर आम्ही इथं अगरबत्ती वगैरे लावून घेतली.
आपण म्हणतो ना की म्हणजे मंदिरातच का जावं, घरी पण देव असतो. हो, हे मान्य आहे, घरीही देव असतो, पण मंदिरात गेल्यावर बघा एक आपल्याला तिथे जी एक पॉझिटिव्ह फिलिंग्स असते, म्हणजे फिलिंग्स म्हणण्यापेक्षा तिथे जी देवी शक्ती असते ना, तर तिथे गेल्यावर बघा आपल्याला एकदम असं फ्रेश आणि छान असं वाटतं. तर आपण सगळ्यांनी मंदिरात गेलंच पाहिजे.
इकडचं नाही, इकडचं आहे. येडा आहेस. ते काका नाही का, ते आता हे चालू आहे ना काम, ते काका तिकडे आतमध्ये गेले, इकडून नाही का असे फिरून गेले.
इथे आम्ही अगरबत्ती वगैरे अर्पण करून घेतली. त्यानंतर इथे बघा नैवेद्य अर्पण करून घेत आहोत.
ते कोणती कंपनी काम आहे
दही भात बनवून आणला होता आम्ही, या ताईंनी पण आणला होता. ह्या ताई इथे मंदिरात ज्या बोलतात ते बघा येल्लो कलरच्या साडीमध्ये, तर त्या म्हणत होत्या इथं ओलं वगैरे करू नका. म्हणजे बरोबर आहे त्यांचं पण, कारण की त्या इथं पूर्ण स्वच्छता तेच ठेवतात त्या ताई. तर मग खूप लोक येतात आणि असे ओलं वगैरे हे करून जातात, म्हणजे घाण करून जातात. तर आपणच आपले देवाचे वगैरे तिथं बाहेर जिथे कुठे जातो आपण स्वच्छता ठेवली पाहिजे, नाहीतर लोक असेच धार्मिक ठिकाणी वगैरे काही खाणार तिथेच कचरा फेकून देणार, हे साफ चुकीचं आहे.
चांगलं गेलं.
आपणच आपली स्वच्छता जसं घर ठेवतो तसं बाहेरही देखील आपण स्वच्छता बाळगली पाहिजे. आपल्या घरात जर कोणी घाण काही कचरा बिचरा आणून टाकला तर आपल्याला आवडणार का नाही ना. तर मग त्याचबरोबर आपण आपल्या घराची जशी काळजी घेतो तसं बाहेर पण गेल्यावर आपण काळजी घेतली पाहिजे. तर इथे आम्ही बाहेर आलो, आतमध्ये आमचे दर्शन वगैरे छान झाले मस्त. मी तिथे थोड्यावर मंदिराच्या आवारात बसलो. त्यानंतर इथं बाहेर आल्यावरती ह्यात इथे आम्ही कापूर वगैरे जाळून घेतला, कारण की तिथे काही त्या ताई म्हटले इथे काही कापूर वगैरे जाळू नका. तर मग बाहेर आल्यावरती आम्ही इथे बघा कापूर जाळून घेतला.
मला वाटलं खायचंय. मला वाटलं खायचंय का?
आम्ही काडीपेटी आणायचं विसरलो होतो. आयुषला म्हटलं त्या काकूंकडून काडीपेटी आण, तर बघा आयुष तिकडे काडीपेटी आणण्यासाठी गेला. आषाढ महिन्यात कुठेतरी आपण एखाद्या देवीला जावं. तर माझं मी गेले आज, माझं म्हणजे असं छान वाटलं की आपण काहीतरी छान ठिकाणी जाऊन आलो. एरवी तर आपण इकडे तिकडे बाहेर फिरायला जातो, पण जे काही धार्मिक गोष्टी ज्या असतात ते पण आपण केल्या पाहिजे. वैयक्तिक मला खूप आवडतं अशा धार्मिक गोष्टी करायला. आणि बघा इथे आता मी कापूर वगैरे जाळून घेत आहे इथे.
आयुषला जरा थोडं बरं नाही आहे, खोकला वगैरे येतो. बघा आयुषला मी म्हणत होते इकडे ये, त्याचे ते कापूरची हे घे, कापूरचे तो ओवाळते मी तुला, हे घे तू आरती. मग तो आला. त्यानंतर इकडं पुढं आल्यावर इकडे येडे आई आणि तुळजाभवानी मातेची परडी होती. आम्ही त्या परडीच्या इथं दर्शन घेतले. बघा ह्या आजी इथं बसलेल्या दिसू शकतात. आम्ही इथं पाया वगैरे वगैरे पडलो परडीच्या.
चपला काढलेलं दिसत नाही का? आतमध्ये बघ घेऊन येतो चपला.
त्यानंतर मुलं पण इथे पाया वगैरे पडून घेतलं.
हम्म.
छान वाटलं बघा, मस्त छान दर्शन वगैरे झालं. आणि त्यानंतर आम्ही निघलो घराकडे. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये शेअर करा. काही चुकत असेल तर मला तुम्ही सजेशन द्या.
इथे बघू शकता माझा सगळा स्वयंपाक वगैरे झालेला आहे.
चला तर बाय.
मला क्लीन करून घ्यायचं आहे. इथे बघा ही मेथीची भाजी बनवलेली आहे. इथे आहे ज्वारीच्या भाकरी आणि इकडे आहे डाळ भात. तर हे मी गॅस वगैरे सगळं आवरून घेते. तर इथे बघू शकता मी पूर्ण किचन क्लीन वगैरे करून घेतलं आहे बघा.
लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर माझी आता सगळी कामं झालेली आहेत.
इथं घरी आल्या.